मित्रांनो नमस्कार, आपण सध्या आहोत छत्रपती संभाजीनगर शहरातील लकी बिर्याणी हाऊसमध्ये. तर मित्रांनो, या शहरामध्ये अनेक बिर्याणी हाऊस आहेत, परंतु ही घरगुती आहे, कारण आपल्यासोबत जे ओनर आहेत ते सर्व या ठिकाणी काम करतात. त्यांच्या मिसेस, मुलगी या ठिकाणी हे सर्व पदार्थ बनवत असतात. तर आपण आता या ठिकाणी कुठले कुठले खाद्यपदार्थ मिळतात, इथलं वेगळं पण काय आहे ते जाणून घेऊ.
माझं नाव Ravi Jadhav. मी 2007पासून HOTEL व्यवसायामध्ये आहे. मी अगदी सुरुवातीला मेसपासून, वडापावच्या गाडीपासून अगदी मोठ्या मोठ्या ढाब्यापर्यंत सगळे कामं केलेले आहेत. तर अनुभव प्रचंड होता, पण करोना काळामध्ये मोठाले आउटलेट सगळे बंद झाले आणि तोट्यात गेले. त्यामुळं आणि दुसरी गोष्ट की सर्वसामान्य माणसाला खूप मोठाल्या आउटलेटमध्ये जेव्हा तो खाद्यपदार्थ घ्यायला जातो तेव्हा त्याला त्या खाद्यपदार्थाशिवाय जो मोठा मोठाले सेटअप आणि मोठा मोठाले स्टाफ असतात त्यांचेच पैसे जास्त पे करावे लागतात. तर आपण त्या गोष्टीला ओळखून माझी स्वतःची अनुभव असल्यामुळे ह्या व्यवसायामध्ये मी स्वतः मराठी माणसाला की बाबा आपल्या खिशाला परवडतील अशा रेटमध्ये आणि एकदम वाजवी दरामध्ये भरपूर क्वांटिटी आणि पूर्ण घरगुती चव मिळेल अशा पद्धतीचं एक मेनू तुमच्यासमोर सादर केलेला आहे. 2 वर्षापूर्वी मी करोना संपल्यानंतर फक्त बिर्याणीचं शॉप चालू केलं होतं. त्याला इतका भरघोस प्रतिसाद मिळाला आणि माझ्या कस्टमरनी 2 वर्षापासून रिक्वेस्ट करून रिक्वेस्ट करून मला जेवण चालू करा, स्नॅक्स चालू करा म्हणून मला चालू करायला लावलं. आधी माझं एकच दुकान होतं, आता बाजूला एक दुकान घेऊन किचन सेपरेट केलेलं आहे. माझ्याकडं जे लोक घरी महिला व्हेजिटेरियन असल्यामुळं घरी चिकन MUTTON तयार करू शकत नाहीत, नॉनव्हेज तयार करू शकत नाहीत, अशा लोकांसाठी की बाबा एकदम खिशाला परवडतील अशा दरात लोक इथून घेऊन जातात. आपल्याकडं किलोप्रमाणे सुद्धा चिकन MUTTON बिर्याणी सगळं किलोप्रमाणे मिळतं. जसं एखाद्या माणसाला एकटाच खाणार आहे आणि घरी पाव किलो चिकन न्यायचं, ते सगळं करत बसायचं, 1-1.5 घंटा वाया घालायचा आणि त्याच्यानंतर टेस्ट तशी येत नाही, कारण रोजचा हात नसतो त्याचा. तर आपण फक्त 150 रुपयात पाव किलो, 300 रुपयात अर्धा किलो आणि 600 रुपयात रेडी ग्रेव्ही सगट चिकन देतो. आणि इथं जर खाणार असेल तर एक माणसाला ग्रेव्ही अनलिमिटेड आहे त्याच्यामध्ये. आणि मटनमध्ये तसंच 1100 रुपये किलो, 600 रुपयात अर्धा किलो आणि 300 रुपयात पाव किलो MUTTON रेडी ग्रेव्ही सगट देतो. इथं खाणार असेल तर त्याला ग्रेव्ही अनलिमिटेड आहे. तर तुम्ही हे जर दर कॅल्क्युलेट केले तर आता इथं आपण बाकी चायनीज वगैरे काही सेल करत नाही, कारण मुलं सगळीकडे नूडल फ्राईड राईस खाऊन तब्येतीचा खराबा करून घेत आहेत. आपण इथं जे जे पदार्थ विकतोय त्यात सगळे ग्रिल पदार्थ आहेत जास्तीत जास्त. आपण इथं कबाबच्या जवळपास सगळ्याच व्हरायटी ठेवतोय आणि कबाबमध्ये बोनलेस आहे, तुम्हाला टंगडी घेऊ शकता, विंग्स घेऊ शकता. जसं पहिल्या प्लेटमध्ये तुम्हाला चिकन बंजारा कबाब मिळतं, त्यात 6 बोनलेस पीस मिळतात, 150 रुपये ते फक्त. त्याच्यानंतर तुम्हाला चिकन टंगडी पहाडीमध्ये दिली आहे तर त्याचे 3 पीस 150 रुपयामध्ये आहेत. त्याच्यानंतर चिकन विंग्स आहेत बंजारामध्ये, त्याचे 6 पीस आहेत 150 रुपयामध्ये. त्याच्यानंतर चिकन सीख कबाब आहे, त्याची पण 120 रुपये रेट आहेत, माफक दरात आहे अगदी. आणि ही पूर्ण प्लेट 120 रुपयामध्ये आहे. हा चिकन टिक्का आहे, हे 6 पीस तुम्हाला 150 रुपयातच आहे. ही केंटकी 10 पीस तुम्हाला 150 रुपयात मिळेल. आणि हा चिकन खिमा जो आहे तो फक्त 120 रुपये प्लेट आहे.
आणि ती Tangadi Biryani आहे आपल्या लकी बिर्याणीची सगळ्यात स्पेशल आयटम म्हणू शकतो आपण त्याला, का ती लकी बिर्याणी फक्त 180 रुपयामध्ये Tangadi Biryani आहे. त्यात 300 ग्रामचा लेग पीस येतो. एक कितीही चांगला पैलवान असेल तर तो सुद्धा ही बिर्याणी संपवू शकत नाही 180 रुपयाची. असा आत्तापर्यंत आम्हाला अनुभव आलेला आहे का एक माणूस पूर्ण पुरता फडशाच पार पडला पाहिजे त्याचा तर खाता खाता, असा अनुभव आहे आमचा.
बरं, हे बनवण्याची पद्धत तुमची कशी आहे किंवा यातले जे मसाले आहेत हे कुठले वापरतात तुम्ही?
सर, यात जे बिर्याणी आहे या बिर्याणीमध्ये अगदी लसण अद्रकाची पेस्ट असो, मसाला असो, मिरची पावडर असो, हळदीची पूडसुद्धा आम्ही रेडीमेड आणत नाही. हे सर्वच्या सर्व मसाले घरचे आहेत बिर्याणीसाठी. त्यात कलर पडत नाही, त्यात टेस्टिंग पावडर, अजिनामोटो असलं काहीच पडत नाही. सर्व 100% घरगुती रेसिपी आहे. मी चॅलेंज करतो, दिवसातून 3 पैकी 3 वेळा आपली बिर्याणी खा, तुम्हाला एक सिंगल खराब ढेकर जरी आला तर तिन्ही बिर्याणीचे पैसे मी परत देऊन टाकेल. इतकं म्हणजे चांगले रिव्ह्यू आहेत. आता आपण पाहिलं का अगदी विजयवाड्याचे आपल्याकडे कस्टमर होते विजयकुमार म्हणून, त्या विजयकुमारला डे 1पासून ते कस्टमर आहेत, ते आंध्रातले आहेत प्रॉपर. आणि ते माणूस रोज माझ्याकडून बिर्याणी रोज संध्याकाळी घेऊन जातो आणि रोज माझ्याकडे येतो. माझी मिसेस, माझी मुलगी, माझा मुलगा आणि माझा भाऊ, आम्ही फक्त 5 जण मिळून आउटलेट चालवतो. आमच्याकडे कुठलाही स्टाफ नाही. तर सर्व लोक घरचे असल्यामुळं आमची प्रत्येक प्लेट ही अगदी माझा 3 वर्षाचा पुतण्या आहे त्याच्यापासून तर माझे 70 वर्षाचे वडील आहेत, आम्ही स्वतः दररोज संध्याकाळी इथंच जेवण करतो. त्याच्यामुळं आम्ही स्वतःची वस्तू अभिमानानं खाऊन सांगू शकतो, तीच वस्तू आम्ही ग्राहकाला सर्व करतो. सर, जालना रोडपासून दूध डेअरीपासून जेव्हा तुम्ही शहानूर मिया दर्ग्याकडे येता तर शहानूर मिया दर्ग्याचा जो पहिला चौक आहे सहकार चौक, त्या चौकात SBI bank आहे. आणि तुम्हाला जर आणखीन डिटेलमध्ये पाहिजे असेल तर अमृत बाल रुग्णालय आहे, इथं लहान मुलांचं खूप फेमस रुग्णालय आहे. त्याच्या एक्झॅक्ट समोर आपलं लकी बिर्याणी नावाने शॉप आहे. प्लॉट नंबर 1, शॉप नंबर 1, सहकार चौक, संभाजीनगर. तर मला बाकीच्या आपल्या ग्राहकांना एक सूचना द्यायची आहे. सुरुवातीला जेव्हा आपलं आउटलेट उघडलं तेव्हा इतकी गर्दी झाली का अक्षरशः मी आधी आलो, मी आधी आलो, मला मिळाली नाही, मला मिळाली नाही बिर्याणी म्हणून बऱ्याचदा ग्राहकात किरकिऱ्या पण झाल्या. तर त्या टाळण्यासाठी आम्ही प्रत्येक ग्राहकाला हे सांगतो, बा घरून निघताना किमान एक फोन करा, तुमची ऑर्डर सांगा, आम्ही वेळ सांगू, 15 मिनिटात या, 20 मिनिटात या, आल्या आल्या तुम्हाला ऑर्डर हातात मिळणार. तुम्हाला 20-20 मिनटं एक एक तास उभं राहण्याची गरज नाही. त्याच्यासाठी कृपया जर 2 प्लेटपेक्षा जास्त कुठली ऑर्डर असेल तर डायरेक्ट येण्यापेक्षा एक फोन करून या. तुमच्या वेळेची बचत हेच आमचं खरं कर्तव्य आहे. तुमच्या वेळेचं महत्त्व सगळ्यात जास्त आम्हाला आहे. फॅमिलीसोबत येऊन लोक एक एक तास उभं राहतात, खूप वाईट वाटतं. तर फोन करून या कृपया, तुम्हाला प्रत्येक वस्तू मिळणार, फक्त फोन करून या.
धन्यवाद दादा. तर मित्रांनो, लकी बिर्याणीचा जो नंबर आहे तो समोर दिलेला आहे आणि पत्तासुद्धा आहे. तर या ठिकाणी या इथल्या या वेगवेगळ्या खाद्यपदार्थांचा आस्वाद घ्या आणि विशेष करून ज्यांना पार्सल पाहिजे त्यांनीसुद्धा समोरच्या नंबरला कॉल करा आणि त्याआधी दादांनी जी माहिती दिली आहे ती पूर्ण ऐकून घ्या. तर हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक आणि शेअर जरूर करा. धन्यवाद.